SURYA WARTA NEWS.
मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयाला टाळे ठोको आंदोलन तात्पुरते स्थगित पगित करण्यात आल्याचे बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. गंगापूर तालुक्यातील अनेक गावातील जिल्हा परिषद विभागाच्या विविध चालू असलेल्या बांधकामात कोट्यावधींचा घोटाळा झाला असल्याची चर्चा तालुकाभरात आहे. दरम्यान शंकरपूर, गुरुधानोरा, लासूर स्टेशन जिल्हा परिषद शाळेसह विविध बांधकाम ठेकेदारांना कामे पूर्ण होण्याआधीच एकूण रकमेच्या 70 ते 80% बिले ठेकेदारांना अदा करून त्यांच्या घशात करोडो घातले म्हणून दिनांक 30 मे रोजी भ्रष्टाचार निर्मूलन समितीने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयाला टाळे ठोको आंदोलनाचे निवेदन 28 मे रोजी देण्यात आले होते व आज 30 मे रोजी टाळे ठोकण्यात येणार होते. मात्र जिल्हा परिषदेचे कनिष्ठ अभियंता साहेबराव पाटील यांनी लासूर स्टेशन येथे भेट दिली व त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अभियंता यांचे लेखी पत्र आंदोलनकर्ते बाळासाहेब थोरात यांना दिले. या लेखी पत्रात म्हटले आहे की विविध बांधकामाच्या कामाची चौकशी समिती गठीत करण्यात आली असून येणाऱ्या काही दिवसात याची पूर्ण चौकशी होऊन लेखी अहवाल देणार असल्याचे मुख्य कार्यकारी अभियंता यांनी दिलेल्या लेखी पत्रात दिले आहे. त्यामुळे आंदोलनकर्ते बाळासाहेब थोरात यांनी टाळे ठोको आंदोलन तात्पुरते रद्द करण्यात आले व जर पुन्हा कामात सुधारणा झाली नाही तर पुन्हा लोकशाही मार्गाने टाळे ठोकण्याचे आंदोलन पुन्हा करणार असल्याचे बाळासाहेब थोरात यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे. SURYA WARTA NEWS, Lasur station प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
आमचे बाळासाहेब थोरात साहेब यांनी ह्या कामाबद्दल आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता शासन. आज मी त्याच्यासाठी तिथं आलोय. प्रशासनाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केली की आजचं आंदोलन तुम्ही स्थगित करा आणि नियमानुसार चौकशी होऊन आम्ही त्यांना अहवाल शासन सादर करणार आहे. आणि आमच्या विनंतीला, प्रशासनाच्या विनंतीला त्यांनी मान देऊन आजचं आंदोलन स्थगित केलेलं आहे, एवढंच सांगेल.
पाटील साहेब आलेले आहे इथं आणि त्यांना मी प्रशासनाचे पाटील साहेब आलेले आहे आणि त्यांनी काकड साहेबाची बोलणं करून आमचं माझं जे काम आहे, आज आंदोलन ठोकणार होतो मी, ज्या वेळेला नाही का सीओ ऑफिसला टाळे ठोक आंदोलन करणार होतो, पण त्यांनी माझे मन समाधी आजच्या भरती केली. पण मी यांना पाहणी करून या दवाखान्यातली काय काय चुका आहे, काय काय कुठं खराबी झालेली ते परिपूर्ण मी त्यांना दाखवलं साहेबांना. आणि आता जर समजा त्याचं जर कधी माझ्या कामाचं मला जे पाहिजे ते काम जर नाही झालं, माझी मन समाधी नाही झाली, तर मी पुन्हा टाळे ठोक आंदोलन करीन. आजच्या पुरतं मी तात्पुरतं टाळे ठोक आंदोलन स्थगित करत आहे.